कंदलगाव येथे चाळीस ट्रॉली मुरुम व पाच लाख रुपये खंडणी मागितल्या प्रकरणी तिघांवर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे विहिरीच्या कामाच्या ठिकाणी येऊन चाळीस ट्रॉली मुरुम व पाच लाख रुपये खंडणीची मागणी केली. या प्रकरणी तिघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अमर अनिल कांबळे वय एकोणतीस, राहणार आंबे, तालुका पंढरपूर यांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार अनमोल केवटे वय अडोतीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, सुशील बनसोडे वय चाळीस, मिलिंद बनसोडे वय चाळीस, दोघेही राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर या तिघांविरोधात अठरा मे रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक नऊ एप्रिल ते दिनांक सव्वीस एप्रिल या कालावधीत तिघांनी कंदलगाव शिवारातील शेती गट क्रमांक चारशे पाच ऑब्लिक तीन ऑब्लिक एक मध्ये सुरू असलेल्या विहिरीच्या कामाच्या ठिकाणी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष येऊन चाळीस ट्रॉली मुरुम व पाच लाख रुपयांची खंडणी मागितली. या तिघांकडून माझ्या जीवाला धोका असून मला बघून घेण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस नाईक बुर्जे हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.